सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बारामती. आवक सातशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक पाचशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक दोन हजार एकशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे साक्री. आवक तीन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे नव्वद रुपये. पुढची सर्व सामान सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.